उन्हाळ्याची शाळेला सुट्टी लागताच भव्या पुण्याकडे निघाली. महंत परतल्यापासून तारापुरात विशेष काही घडलंच नाही. ना गंगाधर इंगळे आला, ना भैरवला कन्नी दिसली, ना तळघरात कसले आवाज. महंतने जणू सारा परिसर कमंडलूतल्या जलानं भारला की काय. भव्य व भैरवचे भास आभासही तुर्तास थांबल्यातच जमा. भव्या सुट्टीत पुण्यास जाताच भैरवने या परिसरात नेमकं काहीतरी असावंच नक्की म्हणून गढीचा, शिवालयाचा इतिहास धुंडाळण्याचा प्रयत्न केला. तालुक्याला जिल्ह्याला जात ग्रंथालयातली पुस्तकं चाळली. अनेक गढ्या, भुईकोट किल्ले, राजघराणी सारा इतिहास धुंडाळला, पण सुसरीकाठच्या तारापुरातल्या गढीचे संदर्भ सापडलेच नाही. मग त्यानं जाणकार लोकांकडे विचारणा केली, पण कुणालाच नेमकं माहीत नाही. नुसत्या कपोलकल्पित घोसळ कथा, कुठलाच आधार नसलेल्या. त्यानं शहादा, तळोदे, तोरखेडा, प्रकाशा येथल्या गढ्यांनाही भेट दिली. तोरणमाळच्या जंगलातही फिरला, पण परिणाम शून्य. कामातून सवड मिळाली वा सुट्टी असली की हाच उद्योग. गुगल यूट्यूबवर सर्चही केलं, पण गुगलवर याबाबत माहीत असल्यास टिप्पणी जोडा एवढंच. त्यानं नाद सोडला. तारापुराची माहिती तारापुरातच मिळेल म्हणून त्यानं तारापुरात फिरून जुनी जाणती लोकं व जुनी घरही पाहिली. पूर्ण गढी, शिवालय, आड, पायविहीर बारकाईने पुन्हा पुन्हा पाहिलं, पण खजाना, बोगदा, भुयार, गुहा काही काहीच नाही. तो हताश झाला. गंगाधर इंगळे व महंत माहिती सांगतील तर तेही गायब. त्याला भव्य नजरेसमोर तरळली. त्यानं पंधरा दिवसाचा अर्ज घसरत मेच्या शेवटाला पुणं गाठलं. तात्या, मला भास आभास होतात याचं कारण गवसलं. भैरव, कारण काहीही असू दे, पण हल्ली अमोकचा फरक पडला हे महत्वाचं. तात्या भैरवला समजावू लागले. नाही तात्या, आधी भास आभास का होतात ते महत्वाचं. काय कारण असावं भैरव? तात्या विचारते झाले. अंबाबाईही जवळच बसलेली. माणसाला भूतकाळ माहीत नसला, भूतकाळाचा पाया माहीत नसला की भास आभास होत असावेत का? म्हणजे रे भैरव, तात्यांनीही प्रश्न उभा केला. माझी पाळंमुळं कोणती, माझा आरंभ कोणता हेच मला माहीत नाही. अन मी भविष्याची स्वप्ने उभी करण्याची घाई करायला निघालो होतो. यानंच भास आभास. नाही समजलं भैरव मला.
तात्या, आई, तुम्ही माझेच, पण पण मी कोणाचा? तात्या व अंबाईच्या खालची जमीनच सरकली व वरचं आभाळही त्याचवेळी कोसळतं की काय. भैरव, काहीही बरळू नको, तू आमचाच ना, अन आम्ही तुझेच, अंबाबाई तिडकीनं म्हणाल्या. अंबा पुरे, तुझा स्वार्थ आता कामाचा नाही. तात्यांना कळून चुकलं की आता खोटं बोलण्यात अर्थ नाही. शेवटी तात्या प्राध्यापक होते, तेवढी जाण होती त्यांना. तात्या, मी कोणाचा? भैरव, चार महिन्यांच्या तान्हुल्यास घेत तुझी आई दुर्गा दाराशी आली होती आमच्या. सोलापूरकडून पुलाच्या बांधकामासाठी पाथरवटाची काही बिऱ्हाडं पडली होती नाशिकला, पण काम संपलं व तुझ्या आईनं आमच्या घरी धुणी भांडी करायला सुरुवात केली. तुझ्या आईची दरिद्री अन आम्हास मूल नसणं जुळून आलं. तू आमच्याच जवळ राहू लागला. दीड एक वर्ष दुर्गाने काम केलं. तुझा बाप शंभू खानदेशात आपल्या मित्राचा तपास करण्यासाठी गेला होता. त्याचीच तुझी आई वाट पाहत होती. दुर्गाही एक दिवस अशीच निघून गेली की आणखी काही अघटित घडलं तिच्याशी तिलाच माहीत, पण परतली नाही. आम्ही नाशिकला मिसिंग केसही केली. हवं तर तू आजही तिथं तपास करू शकतो. खूप शोधलं दुर्गास, पण व्यर्थ. तुला घेत आम्ही पुण्यास बदली केली. पुढे शंभोच्या नावाऐवजी शंकर, शंकर शिंदेचं नाव टाकण्याचा स्वार्थ, मोह नाही आवरता आला आम्हा दोघां निपुत्रिकांना. एवढीच आमची चूक. तात्याच्या डोळ्यांना धारा लागल्या होत्या. अंबाबाईची तर बातच न्यारी. भैरव उठला व त्यानं तात्या आईस घट्ट मिठी मारली. तात्या, तुमचा एक मोह माझं जीवन घडवून गेला, पण नियतीने माझ्या रक्तातली आस तशीच जिवंत ठेवली. भासाभासातून बहुतेक तिघेही समाधानाने रडू लागले जणू. नंतर भैरवने तात्या व आईस काहीच विचारलं नाही. शंभो, दुर्गा कुठं? प्रश्न निरुत्तरितच. शिंदे सर, पुण्यात आलात तर या औंधला घरी. भव्याने पहिल्यांदाच फोन करत भैरवला बोलावलं. भैरव धनकवडीतून औंधला गेला. भलं मोठं घर. घरात नव्वदी पार केलेली राधा आजी अंथरुणावर पडलेली. चंद्रपाल प्रभुणे घरी नव्हते. भव्यानं कॉफी बनवली. पेले भरून आणत ती राधा आजीजवळ बसलेल्या भैरवजवळ आली. आजी, हे शिंदे सर तारापुरातच असतात नोकरीला. राधाबाईनं हात कसे बसे टेकत बसण्याचा प्रयत्न करताच पेला खाली ठेवत भैरवने बस्त केलं. आजी, गढीबाबत माहिती हवी त्यांना, भव्या म्हणाली.
गढी हा शब्द ऐकताच म्हातारीच्या चेहऱ्यावर तेज झळाळलं. दात नसलेल्या बोडक्या तोंडातून तोत्रा शब्दप्रवाह सुरू झाला. पोरांनो, माझी आजे सासू होती. तिच्याकडून जे ऐकलंय तेवढंच माहीत मला. ही गढी शापितच असावी. गढीत राहणारे कधीच सुखी नव्हते. गढीला वारसच उरला नाही, म्हणून शिवालयाचे पुजारी असलेले प्रभुणे घराण्यांकडच गढीची मालकी आली. पण प्रभुणे घराण्यालाही गढी पावली नाही. आमचे आजे सासरे व इतर घरातले कर्ते पुरुषच राहिले नाही. महंताच्या आजोबांनी संसार सोडत संन्यास घेतला. महंतांनी आजोबाचाच किता गिरवत लहानपणीच संन्यस्त जीवन आरंभलं. तेही प्रभुणेच. आजे सासू नेहमी म्हणायची, गोमाई काठची शहाद्याची गढी की सुसरी काठची गढी व तापी काठावरील अनेक गढ्या यांना जोडणारे भुयारं होती. परकीय आक्रमण झालंच तर गढीवरील लोकांना भुयारानं इतर गढीवर जात जीव वाचवणं वा मदत घेणं शक्य होई. कालांतराने या गढ्या पडल्या, पूर आले, भूगर्भातील हालचाली यांनी हे मार्गही उद्ध्वस्त झाले वा बंद झाले. पण आपल्या तारापुराच्या गढीखाली नक्कीच अजूनही भुयार असावं याबाबत मला एवढीच माहिती आहे. आजीला दम लागला. भव्यानं भैरवकडं पाहिलं. आजे, खजानाही आहे म्हणे गडीखाली? भव्यानं विचारलं. शंभो महादेव जाणो. आजी डोळे मिटत तोतरली. बरं आजी, काशीनाथ सानप, शंभो शिंदे याबाबत काय माहीत आहे का तुला? भव्यानं विचारलं. पण आजी घाबरली व इकडे तिकडे पाहू लागली. पोरांनो, जुनी मढी का उकरता उगाच? शून्य अस्तित्वातून तुम्ही जगलात हेच खूप. आजी, निदान या साऱ्या प्रश्नांची उत्तरं देईल असा कोणी दुसरा प्रभुणे वा गढीचा मूळ वंशज? गढीचे मूळ वंशज उरलेच नाही कुणी, म्हणून तर प्रभुणेकडे गढी आली. अन प्रभुणेत म्हटलं तर फक्त महंत. जे मला माहीत नाही ते महंत जाणतातच, पण सिद्धितंत्रानं भूतकाळही उकरता येतो त्यांना. अन पाथरवटांची जी नावं घेतली तुम्ही त्याबाबत तर तो हरामी गंग्यालाच विचारा. नंतर आजी सरळ कलंडली व झोपली. भव्या व भैरव दोघांना बरीच माहिती मिळाली, तरी यातून काहीच निष्पन्न होणार नाही हे भैरवला माहीत होतं. तो आधी साऱ्या गढ्यात धुंडाळून आला होता. आता आपणास दोनच आधार, ते म्हणजे महंत व गंगाधर. पण इतिहास हा कधीच जसाच्या तसा समोर येत नसतो. तो ज्यानं घडवला तो व जो जतन करतो वा लिहितो तो हे भिन्न असले की त्यात भेसळ होतेच.
हाच धोका होता की यात महंतांवर विश्वास ठेवावा की गंगाधरवर. कितपत? दोघेही पावसाला सुरुवात होताच परतली. महंत म्हणजे वारा न भारा, कधी येतील न कधी जातील कोण भरवसा. प्रवासात भव्यानं भैरवला खोदलं. शिंदे सर, पुढे काय? मॅडम, दोन बाबी महत्वाच्या. एक म्हणजे आपणा दोघांच्या जन्मदात्यांच्या जाण्याचं कारण शोधणं. दुसरी म्हणजे सानप व शिंद्यात काहीतरी दुरावा असावा तो शोधणं. दुरावा असावा असं का वाटतं आपणास? त्याचंच रक्त असणाऱ्या दोघांना सारखेच भासाभास होणं व वडाच्या पारंब्यागत परतीचा प्रवास करत पुन्हा दोघांचं तारापुरात परतणं. आणखी समपातळी का गाठतायत हेही दुवा असण्याचं कारण. भैरव थरथरत म्हणाला, शिंदे सर, हे मात्र चूक. भव्यानं नजरेत नजर गुंतवत खात्रीने म्हटलं. का? समपातळी ही दोहो दिशेकडून असावी ना की एकाकी दिशेकडून? भव्या, उगाच का मग मी कारण नसताना रजा घसरून पुण्यात आलो होतो? मग औंधला येण्यासाठी फोनची का वाट पाहावी? भव्या, समपातळी ही रक्तातच लिहिली आहे बहुतेक आपल्या जन्मदात्यांनी, अन तीही तारापुरातच, भैरव म्हणाला व भव्यानं त्याचा हात हातात घेतला. पण सर, भैरव, खजान्याचं काय? भुयाराचं काय? तो खजाना आपल्यासाठी महत्वाचा नाही, त्याची लालसा नकोच, पण तरी त्याच्याच शोधात निघावं लागेल, तरच आपल्या शोधापावे तो पोहोचता येईल. तारापुरात पावसाला जोरदार सुरुवात झाली अन जो तो कामास लागला. भैरवही उचित वेळ येईल अशी वाट पाहत कामात गुंतला. भव्य शालेय कामात गुंतली. पोळा झाला नि पंधरा दिवसात येणाऱ्या भादी पौर्णिमेसह चंद्रग्रहण होणार होतं. तेही तारापुरात खग्रास. ही अनेकांसाठी पर्वणीच. गंगाधर इंगळे तर येणारच येणार, पण त्याआधी ग्रहणाआधी कधीच न येणारे महंत पहिल्यांदाच ग्रहणाआधी तारापूरला आले. शाळेत भलकारे सर रोज मुलांना चंद्रकलेच्या वाढत्या आकारात छायांचा गोलीय आकार दाखवायच्या तयारीत लागले. महंत गढीवर दोन दिवस मुक्काम करणार होते. भैरव व भव्याचं बोलणं झालं. हीच संधी. महंत की गंगाधर? इतिहासाची तोडफोड कोणी केली त्यांच्याचकडून इतिहास समजून घेत आधारावर वा तर्कावर जोखायचं. भादी पौर्णिमे सावकाश होता. विशेष म्हणजे महंतांनीच भैरवला गढीवर बोलावलं. रात्री भव्यानं तिघांचं जेवण बनवलं व तिघांनी जेवण आटोपलं. बच्चों, चांद की तरफ देखो. तुम कितना भी चाहो कि मुझे पूरा चांद अभी चाहिए, पर पूनम आने तक तुम्हें पूरा चांद मिल ही नहीं सकता. कुदरत हर चीज के लिए इंतजार करवाती है. स्वामी, आपकी बातें सच ही होगी, पर हमारी समझ के परे है.
भैरव, तुम्हें शंभू की तलाश है. गुड़िया, तुम्हें काशी और गौरी की तलाश है, पर इस गढ़ी को, गढ़ी के खजाने को तुम्हारी तलाश है. ये कायनात चंद्रमा ग्रहण करवाती है, सागर में उफान लाती है, इसके पीछे भी वजह है. उसी तरह तुम्हें यहाँ लाना भी एक वजह है. केवल शंभो काशी का प्रतिशोध लेना ही नहीं, पर उससे ऊंची वजह है. अब वक्त आ गया है, गंगाधर का पूरा हिसाब होगा. बाबाजी, हमें आपसे ही ये सब राज जानने हैं. गुड़िया, सुनो, आज तुम्हें सब बताता हूँ. ग्रहण, खजीना, रुद्राक्ष, दरवाजा, पायविहीर, गढ़ी, शिवालय, काशी, गौरी, शंभो अन कन्नी, सर्व अगम्य गूढ महंत उलगडत आहेत. हे सदा वसंते हृदयारविंदे, भव भवामी सहितम नमामि, हर हर शंभो.
Bagulboowa.